नमस्कार भावांनो बहिणींनो. मस्त आता तुमची ताईला मशीनमध्ये जायचं आहे तर जाईन थोडं थांबून आता. आता हरसू भैयाला नाश्ता बनवून दिला. आता गेलाय नाश्ता करून शाळेत. आता घर साफ करायचं आहे तर कधी करावं ते समजून नाही राहिलं मला. पा मी दरवाजा लावून घेतलाय, लय अंधार असतोय घरात या. पा सगळा दरवाजा लावून घेतलाय, टी व्ही बंद आहे आपली. हा पाहि बाल्कनीतला दरवाजा बंद केलाय. ते दरवाजा बंद केला ना तवाच मग गाण्याचा आवाज येत नाही, नाही तर सारखे गाण्याचा आवाज. रविवारी जर फिरायला जायचं असलं तर दाजीचं चालतंय काम, काम बुडतंय, काम बुडतंय, धंदा बुडतोय. आणि स्वतः साडे अकरा वाजा लोक बाहेर राहिले मित्राईत, काम बंद करतेत आणि मस्त साडे अकरा वाजा लोक मग वाट पाहिली. मला लय राग आलता. मग मी काय केलं, फोनच नाही केला. एकदा फोन केला, म्हणलं जाऊ द्या तिकडं. वाट पाहिली त्याची, वाट पाहिली. साडे अकरा वाजालो म्हणजे साडे नऊ वाजालो रात्री मी वाट पाहिली. आणि मग पोळ्या करून ठेवी म्हणे, मग मी अंडे आणीन. अंडे संपले होते आपले, म्हणे मी अंडे घेऊन येईन. मग आम स नऊ वाजा लोक वाट, साडे नऊ झाले आम्हाला. मग भैयाला म्हणलं, भैया तू कांदा गिंदा कापून दे, म्हणलं आपण आता अंड्याची भुर्जी बनवू दोघा जणाईला. आणि ते म्हणे मला अंड्याची पोळी करून दे गरम गरम. दूध होतं म्हणे, दूध आहे का? मला दाजीचा राग आलता तर मी चहासुद्धा बनवून नव्हता द्याला. चहा बनव म्हणे. म्हणलं जेवा आधी. मला रागच आलता. कधी रविवारी मग लवकर घरी यायचं का काही का काही, मग कवर क बसायचं मित्रा इथंच, मित्र मित्र करत राहायचं. म्हणलं आम्हाला फिरायला जायचं असलं तर एक तर एक भैयाला चाल म्हणलं फिरायला, तर भैया येत नाही, नाही नाही म्हणतोय, तू जाय तू जाय. मग डबल तुमचे दाजी म्हणते आपण दोघांनाच फिरायला जावा का असं तसं. म्हणलं दर्याच्या किनारी न्या म्हणलं, मस्त दर्या आहे सुरतलं, तापी नदी हे ते त्याच्या हेडोत टाकीले त्यानं, पण ते नेतच नाहीत कुठं बाहेर. म्हणजे धंदा धंदा बुडतोय, धंदा बुडतोय, काम तर जिंदगी भर आहे, मग जायचं कुठं काय. पहिले आम्ही हेडो काढत नव्हतो तर कुठं कुठं जायचो आम्ही, हेडो काढत नव्हतो तेव्हा सारखं आम्ही फिरायला जायचं हे करायचं. आणि मग मग म्हण नाही आपण चॅनल खोललंय तर मग थोडंसं बाहेर फिरायला जायचं का काही. आता तुमच्या ताईचे कामं हो येले आता पा. आणि घरात कुटाने दाजीला आवडते फोडणीचं वरण फिक्कं. दाजीसाठी वरण बनवलं, भैयासाठी तिखट बनवलंय, चुला गिला घासलाय, सगळे कामं झालेत आता. तर आपण चा आपल्याला वाटते आपण चॅनल खोललंय तर काही नवीन इशावर पाहणारे पण कटाळते, त्या त्याच्या इशावर एवढं असले घरातूनच घरातून थोडंसं बाहेरचं वातावरण आवडतंय सगळ्याला. ते आता कोणाला पण बाहेर नवीन नवीन इशे पाहिजेत थोडेसे काही, सारखं घरातून हेडो सारखा हेडो, मग आपले चॅनल पण फास्ट चालन म्हणलं. थोडंसं बाहेर गेलं का बाहेरचं काढलं तर. आणि मी काय हेडो काढायला लाजत नाही, तुमची ताई लई मेहनत करते, लाजत नाही म्हणा मी हेडो काढायला. पण कुठं जायचं असलं माझ्या सासूच्या घरी गेलो तिकडं तिकडं पण अंधारातच रातच्या गेलो. आणि मग अंधारातले तरी मी दोन हेडो टाकले. भैया म्हणे मम्मी तर अंधार अंधारच दिसायलाय म्हणे. म्हणलं टाकणारे भैया थोडंसं बाहेर आपल्या चॅनलमध्ये बाहेरचं काहीच नसतंय. जा माय माहेराला गेले मग तेव्हा तिकडं नवीन नवीन इशा असतोय म्हणजे मग तिकडं मी आल्लं काल्लं की इशावर हेडो काढत असते. आईला पण माझ्या आईचं म्हणणं असते ताई मस्त भारी भारी हेडो काढा जाय. सारखं दाजीला जर म्हणलं चला घेऊन चला घेऊन तर कधीच माणसाला बाहेर नेणार नाही. मग मला लय राग आलता स्वतःसाठी म्हणजे बाहेर म्हणतात नाही ना मी तवा काय धंदा बुडावला नाही, तवा मग कामच चालू होतं असे म्हणतात. आता त्या स आपला पहिला कारखाना होता त्याच्यात मग त्याला आता श्वास घ्यायला तकलीफ होऊ लागली, खाका नाही ते. तर मग दाजीला लय धंदे आहेत हातात, मग दाजीनं ते धंदा बदलून टाकलाय, आता ते ॲटो चालवतात. म्हणजे पहिल्यानं म्हणे मग डॉक्टर पण म्हणे वजन उचलू नको म्हणे, श्वास घ्यायला तकलीफ हो जाय त्याला त्या धुळीची याची त्या कामात तुम्हाला तर सांगेलच होतं. मग आता ॲटो चालवतेत तर म्हणलं आता ॲटो चालवतेत तर फिरायला जायला भेटा जाईन, कशाचा धंदा धंदा चालतोय त्याचा. ते का मग म्हणे रविवारी नको म्हण जाऊ, रविवारी लय धंदा पाणी असतोय म्हणे बुडतोय, असं चालू आहे त्याचं. आता काय माहिती. नाही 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 मग मला येतोय राग. मग मग म्हण नाही थोडंसं बहा पाया घरात असं. आता किती दिवस झाले मी सांगते त्याला ह्या आपल्या समोरच्या घरात म्हणलं लय हे होतंय म्हणलं, दोन दोन लाईट चालू असते पण अंधार असतोय. तर मग दाजीला म्हणलं ह्या घरात टूप कांडी लावा. नाही नाही, पंख्याचा पण तडतड आवाज यायला लागलाय आणि मच्छर तर सांगूच नका किती यायला लागले. तर अगरबत्ती जर मच्छराची लावली, गुड नाईट लावलं तर ते म्हणतात नको नको मला श्वास घ्यायला यायला तकलीफ होती. तर खरंच गुड नाईट पण आता घायबरट सुटल्यासारखं होतंय ना, असं आपल्याला थुकासुद्धा गिळल्या जात नाही असं होतंय. तर मग ते नाही नाही म्हणतात, मग त्याच्यामुळं ते काय लावत नाही. रात्री भैयाला किती मच्छर डसू लागले तरी पण मग मी दोन्ही बाथरूममध्ये तिकून खिडक्या आहेत बाथरूमकून, तर मग तिकडं म्या अगरबत्त्या दाजीच्या चोरून लावल्या होत्या. तेव्हा मग थोडेसे मच्छर घरात कमी येऊ लागले, लय मच्छर येऊ राहिले. आणि गुड नाईट लावा तर हे असं होतंय, दिवसा एक मच्छर नाही, रात्रीच्या टायमाला अख्ख्या वर्षात इकडं मच्छर मच्छर येऊ राहिले. ते शिपणारे येईनात काय नाही ना, तर सुरतलं काय मच्छर नसते. हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. ताई काय एवढे मोठ्याले हेडो पण टाकत नाही तुमची. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.